नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी poonam तुमच्या सगळ्याचं खूप खूप मनापासून स्वागत करते आपल्या नवीन अशा एका व्हिडिओमध्ये. आणि भरपूर दिवस झाले माझे व्हिडिओ काही येत नव्हते. आणि सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. भरपूर दिवस झाले व्हिडिओ येत नव्हते, कारण व्हिडिओ न येण्याचं कारण असं की भावाचं लग्न जुळलेलं आहे माझ्या, म्हणूनच मग त्याच कामात मी थोडी बिझी होते, म्हणून व्हिडिओ काही एडिटिंग वगैरे करणं, शूट करणं प्रत्येक ठिकाणी मला पॉसिबल झालं नव्हतं, म्हणून मग आपले व्हिडिओ चॅनलवरती येत नव्हते. पण याच्यापुढे असं होणार नाही. आपले व्हिडिओ नियमित वेळेत आणि नियमित प्रमाणे आपल्या चॅनलवरती नक्कीच येईल. तर आता सकाळ सकाळ मस्त अशी सकाळ सकाळ मॉर्निंग झाली, चहा वगैरे झाला. अद्वैची इकडे मस्ती चालू आहे, त्याचं काही ना काही चालू असतो. आणि मग मला माझ्या मैत्रिणीकडे पण वगैरे जायचं आहे, तर मी मैत्रिणीकडे चालली आहे. आज तिच्याकडे खिचे बनवणार आहे, तर ते मला पाहायचं होतं की कशा प्रकारे खिचे बनवल्या जाते, मला शिकायचं होतं आणि तिला थोडीफार मदत पण होईल म्हणून तिच्याकडे जायचं आहे. तर अशाच प्रकारे तयारी वगैरे चालू, कामं वगैरे सगळे झाले आणि चला तर मग आपण जाऊ तिच्याकडे.
घरचे सगळे कामं वगैरे आवरले आणि नंतर मी इथे मैत्रिणीकडे आले. सकाळी सकाळी जास्त उशीर नाही केला आम्ही, आम्हाला ऊन करायची नव्हती म्हणून आम्ही लवकरच मैत्रिणीकडे आलो. आम्ही दोघीजणी आलो, मी आणि गिरीताई, आमच्या त्यासोबतच्या ताई आहे त्यांच्यासोबत. तिथं मैत्रिणीकडे आज खिची बनवणार होते, तर कशाप्रकारे खिची बनवलं जातं हे पण मला शिकायचं होतं आणि तिला थोडीफार मदत पण करायची होती, कारण की माझी खिची मी ऑर्डर देऊनच बनवली होती, पण तिच्याकडे आम्ही बनवणार होतो, कारण प्रत्येकाची प्रोसेस ही वेगवेगळी असते आणि तिला पण येत नव्हती. तर आमच्या गिरीताई आहे, ज्योतिताई, त्यांनी आम्हाला सांगितलं ह्या जे आहे ना त्या ज्योतिताई आहे त्या नेहमीच घरी बनवत असतात, म्हणून त्यांच्याकडे आम्ही कशाप्रकारे बनवल्या जातात खिचे हे सगळं आम्ही पाहून घेत होतो, कारण की पुढे जाऊन आपल्याला हे सगळ्या गोष्टी करायच्या आहे. म्हणून शिकलेलं कोणतीही गोष्ट शिकलेली ही चांगलीच असते. म्हणून अशा प्रकारे आम्ही इथे खिचे बनवत होतो. आणि प्रत्येकांची जी प्रोसेस आहे करायची ती वेगवेगळी असते, सगळ्यांची सारखी नसते आणि सगळी प्रोसेस आपल्याला माहीत पडली म्हणजे आपल्याला प्रत्येक वेळेस नेहमी नेहमी वेगवेगळ्या पद्धतीने ट्राय करता येते. अशा प्रकारे आमच्या इथे खिची बनवणं चालू होतं. आणि त्याचबरोबर मला एक लेख सापडला होता, ते मी तुमच्यासोबत शेअर करते. मुलगी मुलगी यावर प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी, लहानपणी अगदी बाहुलीच दिसावी, बाबा बाबा म्हणत घरभर फिरावी, प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी, आजी आजोबांना विरंगुळ असावी, तिच्याशी खेळताना वय हे विसरावे, प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी.
थोडीशी खोडकर, थोडीशी खट्याळ, पण प्रत्येकाचीच लाडकी असावी. प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी. आईला थकवणारी, बाबाला हसवणारी, घरात आल्या आल्या कुशीत शिरणारी प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी. घोडा बनून पाठीवर बसावी. बाबा बाबा पडला म्हणून जोरजोरात हसावी. प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी. बाबा लवकर नाही आला म्हणून रुसावी. जेवताना मात्र बाबाच्याच मांडीवर बसावी. प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी. आई बाबांची मैत्रीण व्हावी. आजी आजोबांची काठी व्हावी. प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी. नाजूक तिच्या स्पर्शात अशी ओढ असावी. तिने जवळ येताच वेदना पळून जावी. प्रत्येक घरात एक तरी मुलगी असावी. प्रत्येक मुलींचं लग्न झाल्यानंतर घर हे सुटतेच. तर एकदा घर सुटलं ते कायमचंच. आता घरी जरी गेले तरी परतीची तारीख मात्र सोबतच असते. माहेरी जाताना जो मोकळा श्वास घेतला तो श्वास आता जड अंतःकरणाने घेऊन परत यावं लागतं. आता तर म्हणू पण शकत नाही, आई एक दिवस अजून म्हणून सुटलं ते सगळं कायमचं. मैत्रिणीकडे खिचे वगैरे बनवून झालं आणि संध्याकाळी आम्ही इथे बाहेर फिरायला आलो. आमच्याच घराजवळ एक शाळा आहे नारायण लीला म्हणून, तिथे आम्ही मुलांना बाहेर घेऊन आलो थोडंसं मोकळ्या हवेत, कारण की आता उन्हाळा खूप वाढलेला आहे. मुलांना बाहेर पडता येत नाही, प्रत्येक गोष्टीत बाहेर जाता येत नाही, त्यांना घरातल्या घरात राहावं लागतं, कारण की उन्हाचा त्रास हा खूप वाढलेला आहे आणि बिमाऱ्या पण वाढलेल्या आहे. ऊन लागणे वगैरे, उलट्या, संडास वगैरे अशा होण्याची शक्यता राहते. म्हणून मग संध्याकाळचा टाईम झाला होता, अद्वयला खूप बोर होत होतं आणि मग त्याला संध्याकाळी इथे आम्ही बाहेर घेऊन आलो. आणि आमच्यासोबत आमच्या घरमालकींसोबत आहे आमच्या ताई, त्यांच्या मुली पण सुद्धा होत्या. आम्ही सगळे इथं बाहेर फिरायला आलो. इथं शाळा आहे, त्या शाळेत मुलं बघा किती छान अशी एन्जॉय करतात. एवढा दूर अद्वय चालत आला, कमाल वाटली मला, पण छान वाटलं आलो तर बाहेर. मुलांचं इथं खेळणं वगैरे झालं. आम्ही दोघी, मी आणि ताई मस्त छान बाहेर फिरत होतो. आमचं फिरणं वगैरे झालं आणि लगेच आम्ही मग घरी यायला निघालो. असंच मुलांच्या पायाने यायला थोडा वेळ झाला.
हे बघा, हा दिवसेंदिवस लहान होत चालला. याच्याकडे एवढी मोठी सायकल आहे, तो आता तरी ते गुडगुडी चालवत आहे. आण बरं इकडे गुडगुडी, ते दाखव बरं आम्हाला. उचलून नको दाखव, असंच दाखव. ठेव खाली, खाली ठेव. हे बघा, आता ही सायकल आहे, ही सायकल सोडून दिली, आता तो चालून राहिला. दिवसेंदिवस लहान बनत आहे पोरगं. आणि याच्याकडे दुसरी एक गाडी आहे छोटीवाली, ती पण नाही, आता याला हे चालवायचं आहे. हो रे कार्टून, आता तुला ही चालवायची आहे का बरं?
तेच चालवायचे. तुला आवडते हे? कोणी कोणी घेऊन दिली गुडगुडी तुला?
गटाचे पंडित आप्पानं.
नाही रे, पुंडलिक आप्पाने करून दिली आहे, पंडित आप्पाने नाही करून दिली आहे. पुंडलिक आप्पाने करून दिलेली आहे ना.
पंडित आप्पाने छोटी गाडी दिली.
हां, पंडित आप्पाने ती छोटी गाडी दिलेली आहे तुझ्या पहिल्या बड्डेला. आणि हे आपल्या आप्पानी करून दिले आहे बाबा.
आणि माझा कार्टूनवाला आणला होता.
आ?
कार्टूनवाला.
काय कार्टूनवाला?
कार्टूनवाला केक.
केक, हां, तुझा कार्टूनवाला केक आणला होता, बरोबर.
कार्टूनवाला.
काहीतरी सांग ना आम्हाला गोष्टी.
मला येतं.
मला नाही येत, तुला नाही येत का बरं?
टाटा.
टाटा. किती धिंगाणे करून ठेवतो, कुठे कुठे काही काही फेकून ठेवतो. हे एका जागेवर राहत नाही स्थिर. ये, 1 2 3 गो. अरे अरे, पडते रे. चल, चालली मी.
आजचा दिवस पूर्ण असाच गेला मस्त. संध्याकाळी मग घरी आल्यावर अद्वैची गुडगुडी प्लेईंग, त्याचं खेळणं वगैरे चालू होतं. नंतर मी इथं मस्त अशा भाकरी बनवल्या. भाकरी बघा माझ्या काय टम्म फुगलेल्या आहे, मस्त मऊसूद झाल्या होत्या. आणि हे एकच भाकरी नाही बरं, सगळ्याच भाकरी अशाच प्रकारे फुगल्या होत्या. आता भाकरीवर छान मस्त माझा हात बसलेला आहे आणि आता बऱ्यापैकी मला भाकरी करता येते, कारण की पहिलं मला करता येत नव्हत्या, पण आता सवय झालेली आहे. तर सगळ्या अशा प्रकारे झाल्या होत्या, छोट्या छोट्या मस्त सगळ्याच भाकरी फुगलेल्या होत्या. मी तुम्हाला इथे सगळ्या भाकरी दाखवत आहे. आणि भाकरी म्हटलं तरी आपलं वांग्याचं भरीत तर येणारच. मग भाकरीसोबत वांग्याचं भरीताची चव काय मस्त लागते ना. मग याच्यासोबत मी वांग्याचं भरीतसुद्धा केलं. मस्त वांग्याचं भरीत असं मस्त चमचमीत झणझणीत झालं होतं. अशाच प्रकारे जेवण वगैरे सगळं एन्जॉय केलं आणि आजचा दिवस पूर्ण असा दिवस मस्त बिझी बिझी गेला. असा बिझी दिवस गेला की खूप छान वाटते आणि मग काहीच टेन्शन नाही राहत टाईमपास करण्याचं. चला तर मग बाय बाय.